नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. आज सोळा जानेवारीला कणकवली कांबळे गल्ली बाबा भालचंद्रनगर गणपती साना येथे कातकरी समाजाच्या वस्तीमध्ये माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे सल्लागार, पदाधिकारी व सदस्य मंडळींनी भेट दिली. या सर्व संलग्न मंडळाचे आधारस्तंभ असणारे आणि संकल्पक असणारे ज्येष्ठ पत्रकार अशोक काका करमेळकर यांच्या संकल्पनेतून सल्लागार दादा कुडतरकर तसेच सल्लागार व शालेय मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय मालणकर यांच्या हस्ते मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत गणपती साना येथे गेले कित्येक वर्षे वस्तीला असणाऱ्या कातकरी समाजाच्या सर्व कुटुंबांना सोलापुरी चादर व बेडशीट स्नेहपूर्वक भेट देण्यात आल्या. यावेळी अविनाश गावडे, बाबूराव घाडीगावकर, विशाल राजपूत, महेश मेस्त्री, भगवान कासले, प्रभाकर कदम, लक्ष्मण महाडिक, सईद नाईक, हेमंत नाडकर्णी, महेश वायंगणकर, प्रसाद उगवेकर, प्रसाद पाताडे, सचिन कोळेकर, विमा सल्लागार साळसकर, रविकांत जाधव, निखारगे मोडक यांच्यासहित सर्व मित्रमंडळांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना दादा कुडतरकर म्हणाले की माऊली मित्रमंडळ, जुने भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ यांच्या सौजन्याने आपण चादर व बेडशीट भेट देऊन हा सन्मान केला आहे. संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे माऊली मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते काम करतायत. तसेच यापूर्वीही मंडळांचे संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी यांच्या मंडळांच्या सर्व स्तरावरील व्यक्तींचा सत्कार सन्मान केलेला आहे. संजय मालणकर यांच्याबद्दलही दादा कुडतरकर यांनी प्रशंसोद्गार व्यक्त करून मालणकर यांच्या कार्याची प्रशंसा केली. सामाजिक कार्यकर्ते संजय मालणकर यांनी असं म्हणलं की या समाजाच्या सोबतच राजू पेडणेकर आणि आपण लहानाचे मोठे झालो, आमचा जन्मही या बाबा भालचंद्र नगरीतच झाला आहे, कांबळे गल्लीतच झाला आहे. त्यामुळे या समाजाच्या सर्व व्यथा, चिंता, समस्या आणि गरजा आम्ही जाणतो. आणि सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे हे बांधव नदीच्या किनाऱ्यावर वसलेले आहेत आणि त्यांना ब्लँकेटची आवश्यकता भासते आणि ते ओळखून राजेंद्र पेडणेकरांनी या समाजासाठी हे भेट दिली आहे. तसेच मालणकर यांनी या सर्व मंडळाचे देखील आभार मानले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, संजय मालणकर, दादा कुडतरकर यांनी तसेच सर्व मित्रमंडळाच्या पदाधिकारी व सदस्य मंडळींनी कातकरी समाजाच्या या वस्तीची विशेष पाहणी करून शासन दरबारी यांच्या समस्यांचा पाठपुरावा, गरजांचा पाठपुरावा करून आवश्यक त्या मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू असेही राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी आश्वासित केले आहे.